Hinganghat railway स्थानकाजवळ 28 डब्यांच्या मालगाडीचा शेवटचा गार्ड डबा आणि वॅगन डबा जो आहे तो रुळावरून घसरला. सुदैवानं मालगाडीचा वेग कमी असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र या अपघातात रुळाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे रेल्वेचे रूळ जे आहेत ते 3 ते 4 ठिकाणी तुटले आहेत. मालगाडीचा डबा रुळावरून घसरलेला आहे. कमी वेग होता त्यामुळे मोठा अनर्थ सुदैवानं टळला आहे. Hinganghat रेल्वे स्थानकाजवळ 28 डब्यांच्या मालगाडीचा शेवटचा गार्ड डबा आणि वॅगन डबा जो आहे तो रुळावरून घसरला. सुदैवानं मालगाडीचा वेग कमी असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र या अपघातात रुळाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे रेल्वेचे रूळ जे आहेत ते 3 ते 4 ठिकाणी तुटले आहेत. मालगाडीचा डबा रुळावरून घसरलेला आहे. कमी वेग होता त्यामुळे मोठा अनर्थ सुदैवानं टळला आहे.